जोशिसांगवी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोहा तालुक्यातील जोशिसांगवी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून झाली व तसेच ध्वजारोहण गावच्या सरपंच वंदनाताई परमेश्वर थोटे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवा सोसायटीचे माजी चेअरमन दिगंबर रामजी पाटील मोरे व प्रणिताताई देवरे यांची उपस्थिती होती. सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन संजय मोरे, गावचे उपसरपंच आरतीताई विक्रम मोरे, गावचे माजी सरपंच बळीराम गोमस्कर, ग्रामविकास अधिकारी अशोक मंगनाळे, कोतवाल भगवान कांबळे, पोलीस पाटील रजनीकांत गजभारे, पाणी पुरवठा सेवक बाबुराव कांबळे, ग्रामपंचायत सेवक माधव यादगीरवाड, सायल समितीचे उपाध्यक्ष राजू वाघमारे, विक्रम मोरे, मारुती शिंदे, बालाजी गोमस्कर, प्रदीप मगरे, पत्रकार केशव गजभारे, प्रभाकर मोरे व इतर मान्यवरांची उपस्थिती. तसेच जयंती मंडळातील चंद्रकांत गोटमुखडे, पांडुरंग गोमस्कर, एकनाथ गोमस्कर, लक्ष्मण गुंडेकर आदी युवकांनी कार्यक्रमात उपस्थित पार पाडण्यासाठी परिश्रम घेतलं. प्रणिताताई देवरे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य आणि जीवनकार्यावर प्रकाश टाकला. सर्व उपस्थितांना प्रणिताताई चिखलीकर यांनी मार्गदर्शन केलं. तसेच अण्णाभाऊ साठे सभागृहासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे माध्यमांशी बोलताना आश्वासन त्यांनी दिले. पाहूया पुढील वृत्तांत सविस्तर. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
जयंतीनिमित्त आला आहे. काय सांगाल?
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देते. आणि आज जोशिसांगवी येथे मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आले. जयंती मंडळाच्या वतीने या ठिकाणी अत्यंत चांगल्या सुरेख करण्यात आलेला आहे आणि निश्चितच अण्णाभाऊ साठे यांचं कार्य हे अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यांची प्रेरणा घेऊनच प्रत्येकाने या ठिकाणी काम केलं पाहिजे, हाच संदेश या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देऊ इच्छिते.
आता हे गावकऱ्याच्या वतीने सभागृहासाठी मागणी केली, त्यानिमित्त तुम्ही काय सांगणार?
लोहा कंधारचे लाडके आमदार लोकनेते माननीय चिखलीकर साहेब यांच्या निधीमधनं मी आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सभागृहासाठी निधी जाहीर केलेला आहे आणि लवकरच आपण त्याची प्रोसेस पूर्ण करूया. धन्यवाद.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम जोशी सांगवीकरांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जो जीवनक्रम आहे तो जीवनक्रम आपण अभ्यासून तो आपल्या रोजच्या जीवनामध्ये आचरणात आणावा, आपल्या जीवनाचा तो एक भाग बनावा आणि त्यांनी दिलेले जे विचार आहेत, त्यांनी लिहिलेली जी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांची प्रत्येक गावागावामध्ये पारायणे व्हावी. असं जर झालं तर खऱ्या अर्थानं आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केल्यासारखी होईल. नाहीतर आपण दरवर्षी जयंती साजरी करतो, पुण्यतिथी साजरी करतो, पण शेवटी त्यातून काहीही आपल्याला साध्य होत नाही. असं न करता त्यांचा जीवनाचा, त्यांनी जो जीवनक्रम आपल्याला दिलेला आहे, जो आदर्श आपल्या समोर मांडलेला आहे, त्या आदर्शानुसार आपण सर्वांनी त्या ठिकाणी चालावं, त्यांचं त्यांचे विचार आपल्या आचरणात आणावेत आणि आपलं जे जीवन आहे, जे एकदाच भेटणारं जीवन आहे, त्याचं सोनं करावं असं मला या ठिकाणी वाटतं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त जोशिसांगवी मोठ्या उत्साहात जयंती साजरी होते, त्यानिमित्त तुम्ही काय सांगाल?
एवढंच सांगतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ची जयंती जोशिसांगवी येथे दरवर्षी मोठ्या थाटात साजरी होते. पण आत्ताच्या ह्या नवीन तरुण मंडळीला एवढं सांगतो की दारू पिऊन उत्सव साजरा करू नये, माझी नम्र विनंती आहे.
अ, अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त तुम्ही आज काय काय उपक्रम त्यानिमित्त तुम्ही काय सांगाल?
आज आम्ही जयंतीच्या निमित्तानं शाळेतील मुलांचे भाषणे आणि भाषणं झाल्याच्या नंतर त्यांच्या क्रमानुसार त्यांना बक्षीस व तसेच वृक्ष लागवड असे उपक्रम राबविले आहेत.
अ, या जयंतीच्या उपस्थितीमध्ये प्रमुख उपस्थित कोण कोण होते?
प्रमुख उपस्थिती म्हणून परिणीताताई देवरे चिखलीकर, तसेच गावचे सरपंच, उपसरपंच, शाळेचे शिक्षक वृंद, व्याख्याते म्हणून आमचे गायकवाड सर, ग्रामपंचायतचे आमचे ग्रामसेवक साहेब, तलाठी मंडळ अधिकारी, तसेच कृषी सहाय्यक हे सर्व गावचे पोलीस पाटील हे सर्व उपस्थित होते.
अ, या जयंतीच्या माध्यमातून नवतरुणांना तुम्ही काय आवाहन करता?
नवतरुणांना अण्णाभाऊ साठे या जयंतीच्या निमित्तानं एवढंच सांगतो की व्यसनापासून दूर राहावं आणि शिक्षणाकडे लक्ष द्यावं.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी झालेली आहे. यामध्ये आपण दरवर्षी विविध उपक्रम राबवतो. त्यापैकी लहान मुलांची भाषणे झाली, वृक्षारोपण झाले, असे भरपूर कार्यक्रम होतात. आणि नंतर तीन वाजता तेलचित्राची मिरवणूक गावातील मुख्य रस्त्याने निघते.
क- तरुण मंडळींना एवढंच आव्हान आहे की न- जयंती ही नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी केलेली पाहिजे. आज आपण बघतो मोठमोठे डीजे डीजे लावतो. मी गेल्या वर्षी सुद्धा म्हणलेलो होतो की आपण एक सकाळी ग्रंथदिंडी काढूया, अण्णाभाऊ साठेंच्या पुस्तकाची एक ग्रंथदिंडी काढूया. आम्ही दर दरवर्षी म्हणतो पण लक्ष देत नाहीत. आपण पस्तीस हजाराचा डीजे लावू शकतो पण आपण स्टेज बनवू शकत नाही, ग्रंथदिंडी काढू शकत नाही. ही एक या जयंतीच्या निमित्तानं कोणतीही जयंती असो, प्रत्येक गावी मोठा डीजे लावले, कोण त्याने म्हणा खलास लावला, आपण आरपी पवार लावायचा, पस्तीस हजार चाळीस हजार इकडे पैसे घेण्यापेक्षा आपण विद्यार्थ्याचे भविष्य बघून त्या भविष्याचा विचार करून जर आपण या जयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्याला काहीतरी आपण देश या प्रेरणा निर्माण व्हावी या पद्धतीने आपण जयंती साजरी केली पाहिजे, एवढंच या जयंतीच्या निमित्तानं आवाहन करतो.